निफाड तालुक्यातील कारसूळ येथील I S O व आंतरराष्ट्रीय युनेस्को मानांकन प्राप्त जिल्हा परिषद डिजिटल सेमी इंग्लिश माध्यमिक शाळा कारसूळ इथं दप्तरमुक्त शनिवार उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला आनंद मेळावा मोठ्या उत्साहात आणि लोकसहभागात पार पडला. या आनंद मेळ्यात तब्बल अठ्ठावन्न विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून आणलेले व विक्रीसाठी ठेवलेले भाजीपाला, विविध खाद्यपदार्थ, कटलरी साहित्य, शेतीसाठी उपयुक्त छोटी अवजारे, ताजी फळे, चहा, दूध, पेय, चॉकलेट, बर्फी, कुरकुरे तसेच धान्याचे पदार्थ या मेळाचे मुख्य आकर्षण ठरले. मेळादरम्यान विद्यार्थ्यांनी आणलेल्या मालाची पंधरा हजार आठशे त्र्याऐंशी रुपयांची विक्री झाली. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहारज्ञान, उद्योजकता, आर्थिक साक्षरता आणि सामाजिक जबाबदारीचे प्रत्यक्ष धडे मिळाले. प्रत्येक स्टॉलधारक विद्यार्थ्याकडून पाच रुपये प्रमाणे एकूण दोनशे नव्वद रुपये बाजार कर शाळेकडे जमा करण्यात आला. मेळ्याच्या परिसरात पर स्वच्छतेसाठी डस्टबिनची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे स्वच्छतेचा संदेशही प्रभावीपणे देण्यात आला. या आनंद मेळाव्याला सरपंच मनीषा काजळे, उपसरपंच शामराव शंखपाळ, सदस्य देवेंद्र काजळे, स्वाती काजळे, उज्ज्वला गांगुर्डे, आशा ताकाटे, पूनम पगार, अमोल ताकाटे, भाऊसाहेब कंक यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन वाघचौरे, उपाध्यक्ष देवेंद्र काजळे, सदस्य सोमेश्वर जाधव, नंदीप गाडे, संदीप दाते, सुनील ताकाटे, चित्रा गुंबाडे, मीनाक्षी मोरे, मोनाली वाघमारे, वैशाली कंक, आम्रपाली जाधव, पूजा बस्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक रमाकांत शिंदे यांच्यासह शिक्षकवृंद संदीप बैरागी, रवींद्र सोसे, राजाभाऊ कदम, महेश कोर, प्रतिभा सावंत, कल्याणी वाशीकर, प्रीती चौधरी, सुनील अहिरे, संतोष निर्भवणे, रोहिदास तळले, जालिंदर शेंडगे, जनता विद्यालय मुख्याध्यापक सागर जाधव, मोहिनी आहेर, प्रतिभा क्षीरसागर, दीपाली पवार, माधुरी निमसे, नेहा देशमुख, आकाश भिलोरे, संदीप बोचरे, रवींद्र ढोमसे यांनी विशेष परिश्रम घेतले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.